ज्या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली त्या दिवशी अनेकांना ते केवळ एक दुर्दैवी अपघात वाटला. विमान कोसळलं, तांत्रिक बिघाड झाला, नशिबानं घात केला, अशा शब्दात ही घटना समजावून सांगण्याचा प्रयत्न झाला. पण दिवस सरकत गेले, तपास पुढे गेला आणि हळूहळू हे स्पष्ट होऊ लागलं की ही घटना जितकी साधी दाखवली गेली तितकी ती नव्हतीच. आज या प्रकरणाकडे पाहताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते. अजितदादांच्या विमान अपघातामागचं गूढ काळ जसजसा पुढे जातोय तस तसं अधिकच दाट होत चाललं.
अजित पवारांसोबत हे असं कसं काय घडलं आणि ह्यासाठी कोणी काही करू शकलं कसं का नाही, हे सर्व काही डिटेलमध्ये समजणार आहे. अजित पवारांसोबत विमानात जे काही घडलेलं आहे आपल्या समोर आहे. अपघातून कोणालाही वाचवता आले नाही याचा अर्थ काय आहे? अपघातामध्ये काय घडले अजितदादांसोबत आणि त्यांना स्वतःला सावरता नाही आले याचं कारण काय झाले असेल बघू शकता. राज्याच्या राजकारणातून एक अत्यंत सुन्न आणि करणारी धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. या दुर्घटनेमध्ये Ajit pawar यांच्यासह त्यांच्यासोबत असलेल्या अन्य पाच जणांचा मृत्यू झाला. या बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा जी काय पसरलेली आहे, पूर्ण पसरलेली आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाच्या प्र-, प्रचारासाठी जे काय Ajit pawar आणि त्यांच्या जे काय बालेकिल्ले ते बारामतीच्या दौऱ्यावर होते. आज दिवसभरात जे काही त्यांच्या चार भव्य सभांचे जे काही आयोजन करण्यात आले होते आणि नियोजन दौऱ्यात जे काही सकाळी विमानाचे बारामतीला पोहोचले होते, मात्र विमानतळावर उतरत असताना लँडिंग दरम्यान हा भीषण अपघात झाला. प्रत्यक्षदर्शी जे काही दिलेल्या माहितीनुसार विमान धावपट्टीवर होतं तर उर्वरित जे काही येणारच होतं दुर्घटना घडली. विमान कोसळताच ते पेट घ्यायला सुरुवात झाली, घेतल्याने ते पूर्ण जळून खाक झाले. सर्व काही डिटेलमध्ये आहे आपल्या समोर. आणि याची सर्व नागरी विमान वाहतूक महासंचालनाद्वारे प्राथमिक माहितीनुसार बारामती येथे झालेल्या विमानाचा अपघात अत्यंत भीषण होता. या विमानात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्यासह एकूण पाच व्यक्ती होत्या. Ajit pawar यांच्यासोबत त्यांचे एफ पी एस ओ जे काही आहेत सहाय्यक आहेत ते प्रवास करत होते. ते विमानाचे नियंत्रण करण्यासाठी दोन क्रू मेंबर्स होते. मुख्य पायलट जे काही होते सह पायलट यांचा समावेश होता. डीजी सेन जे काही होते दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण क्रॅश लँडिंगमध्ये विमानातील कोणतीही जी काही वाचू शकलेली नाही आणि विमानातील जे काही पाचही जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झालेला तो काय आपल्या समोरच आहे. मुख्यमंत्र्यांनी जी काही Ajit pawar दिली जे काही दिलेले आहे विधी जे काही जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी हे काही मृतांचे जे काही हे नाव आहेत आपल्या समोर आणि राजकीय वर्तुळात खळबळ मांडलेली आहे. Ajit pawar त्यांच्यासह जे काही ताकदीच्या नेत्यांचे जे काही अपघाती निधनामुळे जे काही राज्यात राज्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आता ही मोठी बातमी जी काय वाऱ्यासारखी पसरत आहे. तर बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्ती जे काही आहे ते पसरत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांची या घटनेवर तीव्र दुःख व्यक्ती जी काही केलेली आहे, दुःख व्यक्त करण्यात आलेले आहे. आणि संपूर्ण बातमी आपल्या समोरच आहे, बघू शकता. सुनेत्रा पवार यांच्याकडे खात्याची जबाबदारी, आता खातं वेगळं, शपथविधी नंतर जे काही काय म्हणल्या आपल्या समोरच आहे, बघू शकता. सुनेत्रा पवार यांनी आज एकतीस जे काही जानेवारी म्हणजे काल उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्या रूपाने महाराष्ट्राला राज्याच्या जे काही पहिल्या महिला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लाभले आहेत. राज्याचे राज्यपाल जे काही आचार्य देवव्रत यांनी सर्व काही केलेलं आहे, शपथ दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या जे काही उपस्थितीत सोहळा पार पडला. यावेळी अजितदादा अमर सहे रेखाय आल्या होत्या. शपथविधीनंतर सुनेत्रा पवार यांच्याकडे कोणती जी काही खाती सोपवली झाली याकडे सर्वात लक्ष लागू होतं. त्यांच्याकडे राज्य उत्पादक शुल्क, क्रीडा आणि युवा या अल्पसंख्याक जे काही विकास खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर अर्थमंत्री खातं वगळण्यात आलेलं आहे. हे खातं मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे राहण्यात जे काही राहण्यात दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी आपल्या समोरच आहे. सर्वात मोठं खातं हे सुनेत्रा पवार यांच्याकडे देण्यात आलेलंच आहे. आणि आपल्याकडे अजून एक बातमी येत आहे. तर सर्वात प्रथम आपल्याकडे बातमी काय आहे तर मुंबईला रवाना जे काही झालेले होते शरद पवारांना अजित पवारांच्या जे काही अत्यंत सळा जे काही झालेले आहेत आपल्या समोर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे विमान अपघातात अठ्ठावीस जानेवारी रोजी निधन झाले. अजित पवार यांच्या जाण्याचे फक्त बारामती नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. जे काही बघू शकता अजित पवार यांच्यासह Baramati M I D C पूर्ण येथील विद्या जे काही प्रतिष्ठान आहे शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात अत्यंत शोकाकुल वातावरण शासकीय पसरलेलं आहे. विमानतळाची जी काही अत्यंत संस्कार करण्यात आलेली होती. यावेळी लाखोंचा जनसागर लोटला होता. बारामती येथील विद्या प्रतिष्ठान जे काही इमारतीचे बांधकाम त्यावेळी सुरू होते.
सर्व इमारतीचे बांधकाम चालूच होते. ते संपूर्ण बांधकाम Ajit pawar यांनी पूर्ण करून घेतले. या शैक्षणिक संकुल उभारणीत अजित पवारांचे मोठे योगदान आहे. Ajit pawar त्यांच्या निधनानंतर जे काही ज्येष्ठ नेते होते शरद पवार यांच्या मोठा धक्का बसला. त्यांना जे काही Ajit pawar त्यांचा अपघात झाला, त्यांचा संध्याकाळी शरद पवार हे प्रतिक्रिया देताना प्रचंड भावूक झाले होते. त्यांचा कंठ ताटून जो काही गेला होता, शब्द काही फुटत नव्हते. त्यांच्या दिवसांपासून जे काही शरद पवार हे बारामतीचेच होते, अल्सो जे काही आज मुंबईकडे मार्गस्थ झालेले आहे. तत्पूर्ती जे काही विद्या प्रतिष्ठानच्या मैदानाकडे गेले, अत्यंत जे काही भावूक झालेले होते दिसून आले. त्यावेळी विद्या जे काही विश्वस्त किरण आपल्याकडे Ajit pawar यांच्या स्मारकाबाबत चर्चा झालेली आहे. त्यांचं स्मारक हे होणार आहे पी सी एम सी येथे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आता बघू शकता. किरण गुर गुजर म्हणाले, विद्या प्रतिष्ठानाच्या शैक्षणिक संकुलनाच्या उभारणीसाठी रा-, राष्ट्रीय जे काही बघू शकता अजितदादांची मोठे योगदान आहे. त्यामुळे यांचं इथं मैदानावर अजितदादांच्या पार्थिवरती जे काही शासकीय इमारत उभारण्यात येणार आहे, तर बघू शकता आठवण म्हणून त्यांच्या मैदानावर Ajit pawar यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी स्मारक उभे करण्यात येणार आहे. या ठिकाणी जे काही शरद पवार यांनी भेट देऊन पाहणी करत जे काही संबंधित सूचना दिलेल्या आहेत. तर राज्याचे दिवंगत जे काही उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे अपघाती मृत्यू झाल्याने बारामती मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तर स्मारक उभारल्यानंतर Ajit pawar हे स्मारकाच्या रूपाने बारामतीकरांच्या सदैव स्मरणात राहतील. आणि शॉपिंगसाठी जे काही बघू शकता ते स्मारक आहे, त्याच्यासाठी खूप महत्त्वाची पातळी ही होणार आहे. बघू शकता आपल्या आता जी बातमी येत आहे, Ajit pawar यांच्या अपघात की ताण तणाव, जो काही ताणतणाव निर्माण झालेला आहे बघू शकता. घातपात झालेला आहे की राष्ट्रवादीच्या आमदारांनी व्यक्त केला संशय. सर्वात मोठा संशय आलेला आहे. बघू शकता घातपात झालेला आहे का काय झालेलं आहे पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. बघू शकता Ajit pawar यांच्या विमान अपघातावर संशय छाया जी काही निर्माण झालेली आहे. आमदार अमोल मिटकर यांनी जे काही प्रश्न मांडलेला आहे सर्वांसमोर, मृताची जी काही संख्या होती, पायलट बदलावरून गोंधळ झालेला आहे. तर राष्ट्रवादी नेता जो काही बघू शकता रुपाली ठोंबरे पाटील यांनी पारदर्शक चौकशीची मागणी केलेली होती. तर प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. माजी उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी विमान जे काही अपघातानंतर आमदार अमोल मिटकर यांनी काही गंभीर प्रश्न उभर केलेले आहेत. जे काही सामशी बोलताना जे काही बघू शकता देण्याची विनंती सरकार यांनी केलेली आहे. बघू शकता अपघातानंतर डीजीसीएने जे काही सहा लोकांचा मृत्यू झालेला हा म्हटलं होतं, मग पाच मृतदेह कसे समोर आले आहेत? बघू शकता पाचच लोक बोलले होते तर सहा कसे काय? बघू शकता आपल्या समोर आहे. इतिहास समोर असतानाही तेच विमान आणि तोच विमान चालक कसा देण्यात आलेला आहे बघू शकता आपल्या समोर आहे. आदल्या रात्री अजितदादांचा दौरा वेगळा असताना वेगळे जे काही विमान झालेले आहे बघू शकता. ऐनवेळी विमानाने जाण्याचा निर्णय कसा काय झाला या संदर्भात लवकरच पंतप्रधान आणि केंद्रीय जे काही बघू शकता गृहमंत्र्यांनी भेट घेणार आहेत. तर अमोल मिटकर हे तसेच राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी जे काही देखील मोठा संशय व्यक्त केलेला आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत राजकीय वर्तुळात जे काही खळबळ माजवलेली आहे बघू शकता. पोस्टमध्ये जे काही नेमकं काय आहे, अजितदादांच्या अचानक जाण्याचे गं जे काही गंभीर परिणाम झाले आहेत. बधीर झालो, कसे झाले का काय कसे झाले बघू शकता, कळत नाही देवाने. लाखोच्या पोशिंदा जो काही नव्हता न्यायाचा जो काही आमच्यासारखे नेहमीच आमच्या सोबतच आहे. एक घटीने सर्व काही घडले. सत्य संपूर्ण सं तपशील आपल्या समोर आलाच पाहिजे. पारदर्शक चौकशी जगण्यास जे काही पूर्ण होण्यासाठी जगा समोर येणे जे काही सर्वात महत्त्वाचे महत्त्वाचे आहे. तर राहून मनात जे काही प्रश्न निर्माण होतात त्याचे जे काही उत्तरे मिळाले पाहिजेत, हे उत्तरे मिळालेच पाहिजे. जर का फ्लाईट जे काही आठ वाजता असताना कॅप्टन मदन यांनी कॅप्टन यश ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या दावा दोघांचा एकाच वेळी उशीर, अचानक पायलट बदल, यात नंतर जे काही सेफ्टी प्रक्रिया या सर्व बाबीची सविस्तर व पारदर्शी माहिती ही सर्व आलीच पाहिजे. चौकशीमध्ये पूर्ण समजणार आहे गरजेचे कारण, कारण की अपघात कसा काय रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या होत्या. तर सर्वात महत्त्वाची बातमी आपल्या समोरच येत आहे.